हे भिक्खू निवास आहे, लेणं क्रमांक एक. या ठिकाणी भिक्खूंना राहण्याकरता एक खोली असावी, निवासस्थान असावं. समोर आपल्याला त्याचं प्रवेशद्वार दिसत आहे. कदाचित या ठिकाणी एखादा स्तूप, छोटासा स्तूप किंवा मूर्ती असावी असं आपल्याला याच्या एकंदर रचनेवरून आपल्याला दिसून येत आहे. लेणं क्रमांक दोन आपण पाहत आहोत. या ठिकाणी एक छोटा स्तूप कोरलेला आहे, आपण इथे पाहतो आहे. हीच ती स्तूपाची रचना आहे. आपल्याला इथे त्याचा बेस मेदी म्हणतो आपण. इथे वेदिका पट्टी आहे, हे अंड आणि ही हर्मिका आपल्याला दिसतंय. वरती हर्मिका आहे, मध्ये हे अंड आहे, ही वेदिका पट्टी आणि त्याचा मूळ पाया आपण म्हणतो, हा बेस आहे. हे आपल्याला दिसतंय. या ठिकाणी एक चौथराही आपल्याला दिसतो आहे. कदाचित त्या काळामध्ये दुसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकामध्ये महायान पंथीयांनी या ठिकाणी मूर्ती वगैरे कोरली असावी अशी शक्यता नाकारता येत नाही. आपण आता हा लेण्याचा जो भाग पाहत आहोत, हे लेणं कसं बरं कोरलं असेल? वरती आपल्याला जे छत दिसतं आहे, हे लेणं कोरण्याची एक पद्धत होती की एखाद्या डोंगरामध्ये लेणं कोरायचं असेल तर तिथला जो दगड आहे तो कशा प्रकारचा आहे यावर सर्वस्वी अवलंबून असायचं. आता महाराष्ट्रातील हा जो खडक आहे, सह्याद्रीच्या रांगांमधला जो खडक आहे तो बसाल्ट प्रकारचा खडक आहे. काही ठिकाणी आपल्याला तो नरम, काही ठिकाणी आपल्याला तो कठीण प्रकारामध्ये आपल्याला दिसून येतो. हे लेणं कोरण्याची पद्धत अशी होती की छिन्नीनं त्या डोंगराचा ज्या ठिकाणी आपल्याला हे लेणं कोरायचं आहे तिथला एखादावर कोपरा छिन्नीनं तोडला जायचा आणि त्याच्यानंतर त्या तुटलेल्या त्या तुकड्यामध्ये त्याच आकाराचा एक लाकडाचा तुकडा जो ओला करून आतमध्ये ठोकून बसवला जायचा. लाकूड ओल्या असल्या कारणानं ते लाकूड काय व्हायचं, फुगायचं आणि फुगल्यामुळे काय व्हायचं, त्या तो जो दगड आहे त्याला तडे जायचे आणि अशा प्रकारे एक एक तो दगड सुटा व्हायचा आणि त्याच पद्धतीने हे लेणं कोरण्यात आलेलं आहे. आणि ह्या लेण्याची सुरुवात आपल्याला छतापासून दिसेल, कारण हा छताचा सरफेस दिसतो आहे. हा जो भाग आहे छताचा हा एका सरळ रेषेत तासल्यासारखा आपल्याला दिसून येतो आहे. याच लेण्यामध्ये काही निष्कृष्ट खडक लागल्यामुळे काही कामं अर्धवट सोडून दिलेले आपल्याला दिसून येत आहेत.
हा लेण्याचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती आपल्याला ही कमळं अर्थात पिंपळाच्या पानासारखी ही गवाक्ष दिसत आहेत आपल्याला. आणि या प्रवेशद्वाराची सुंदर अशी सजावट आपल्याला पाहायला मिळेल. अत्यंत देखणं असं हे कोरीव काम आहे. याला लागूनच एक छोटासा सेल आहे जे भिक्खू निवास भिक्खू निवास आहे. आणि याची संरचना, याच्या खांबाची चौकोनी संरचना आहे. आणि या विहाराच्या बाजूलाच आतल्या बाजूला आपल्याला काही पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. याला पोदी असं म्हटलं जातं. पोदी म्हणजे पिण्याच्या पाण्याकरता केलेली व्यवस्था. हे दोन टाकं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. इथे राहणारे भिक्खू किंवा जे निवास करणारे लोक होते ते पिण्याच्या पाण्याकरता या पाण्याचा उपयोग करत असत. आणि बाहेर जे टाकं दिसतं आहे त्याला कोदी असं म्हणतात. हे या टाकीतलं पाणी आंघोळी करता आणि कपडे धुण्याकरता या पाण्याचा उपयोग केला जायचा. या लेण्याचं वैशिष्ट्य असं, यावर आपल्याला पुन्हा अशोकन जी आपण आपण वेदिका पट्टी पाहिली तसं तशाच प्रकारचं बघा, ही अशोकन अशोकाच्या काळातली म्हणजे मौर्य काळातली ही आपल्याला हे बांधकाम दिसतंय. म्हणजे त्याची जी पट्टी आहे, भिंतीची पट्टी आपण म्हणतो, ती अशोक मौर्यकालीन आपल्याला दिसते आहे. वरती पण आर्च आहे, पिंपळाकृती आर्च आपल्याला दिसतो आहे. मौर्यकालीन रेलिंग्स आपण या ठिकाणी ही पाहत आहोत. आपण या विहारामध्ये आपण आलेलो आहोत. हे विहार आपण पाहत आहोत. आपल्याला समोर ही अशी बैठक दिसते आहे. ही चारी बाजूने चारी दिशेला अशी बैठक असून याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला काही खोल्या दिसत आहेत, सेल्स. हे भिक्खू निवास आहे. या ठिकाणी भिक्खू निवास करायचे. हे आपण सर्व पाहत आहोत. आपल्या उजव्या बाजूलाही काही खोल्या आहेत, आपण त्या प्रकाशामध्ये पाहू शकता. आतमध्ये वरांडे वगैरे आहेत झोपण्याकरता. आपण ते बेंच म्हणतो तशा प्रकारचे बेंच आतमध्ये दगडी आहेत. हे विहार आहे आणि या विहारामध्ये कदाचित मूर्ती असावी किंवा स्तूप बांधण्याचा प्रयत्न केला असावा असं एकंदर दिसतं आहे. त्या काळामध्ये जेव्हा भिक्खू संघ वर्षावासा करता जर या विहारामध्ये त्यांचं वास्तव्य असेल, भगवंतांनी म्हटलं होतं की की वर्षावासामध्ये बौद्ध भिक्खूंनी तीन महिने की जो चातुर्मास आपण म्हणतो त्या चातुर्मासामध्ये कुठेही प्रवास करायचा नाही. मग त्यांनी काय करायचं, एखाद्या गावाजवळ जाऊन त्या ठिकाणी वास्तव्य करायचं आहे. भगवंतांनी म्हटलेलं आहे की वर्षावासामध्ये भगवंत भिक्खू संघाला म्हणतात की चरत भिक्कवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय सुखाय देव मनुसानन देसेत भिक्कवे धम्मे आदि कल्याणं मज्जे कल्याणं सात्तं सब्बं केवलं परिपुन्नं ब्रह्मचर्य पकासेत. भिक्खू संघाचं वास्तव्य या ठिकाणी असल्यानंतर हे भिक्खू या ठिकाणी राहायचे आणि सकाळी प्रातःकाळी उठून स्नानसंध्या झाल्यानंतर ते या ठिकाणी जमायचे. आपल्याला हे बसण्याकरता हे ओट्या पद्धतीने आपल्याला हे बांधकाम दिसतं आहे. या भिक्खू संघाचा जो ज्येष्ठ आचार्य किंवा ज्येष्ठ भिक्खू असेल तो इथे समोर बसायचा आणि मग एकमेकांशी धम्मासंबंधी चर्चा सुसंवाद त्यांचे होत असत. आणि हे संवाद होत असतानाच जेव्हा हा भिक्खू संघ पिंडपाताला जायचा, आता खाली कोंडिवटे गाव आहे, आपण आता त्याला मरोळ गाव असं म्हणतो. भगवंतांनी म्हटलेलं होतं की अशा ठिकाणी राहा, अति दूरे अति समीपे, म्हणजे जास्त दूरही राहू नका, जास्त जवळही राहू नका, जेणेकरून तुमच्या साधनेमध्ये तुमच्या आपण ज्याला विपश्यना म्हणतो किंवा धम्म साधना म्हणतो त्याच्यामध्ये व्यत्यय येणार नाही. त्याकरता गावाच्या जास्त जवळ राहू नका, जास्त लांबही राहू नका, जेणेकरून तुम्ही पिंडपाताला जाईल जाल तेव्हा तुम्हाला उशीर होणार नाही. जेम्स कॅम्पेबलने अठराशे अठरामध्ये ब्रिटिश बॉम्बे हिस्ट्री गॅझेट जे काढलं होतं त्याच्यामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे आणि तो म्हणतो कोदकपुरी, उदयपुरी अशा शब्दांचा उल्लेख त्याला त्यामध्ये आपल्याला आढळतो. मग त्यामध्ये उंदेरी शब्द आठवतो आढळतो आणि त्याच्या पुढे अपभ्रंश होत अंधेरी असाही शब्द आपल्याला त्याच्या त्या गॅजेटमध्ये आपल्याला दिसून येतो. हे नागराजाचं प्रतीक आहे, या लेणीवरती कोरलेलं आहे. पाच नागराजे होऊन गेले, अनंत, तक्षक, वासुकी, कर्कोटक आणि पिंगुळा हे पाच नागराजे होऊन गेले.
भिक्खूंकरता हे भिक्खू निवास आहे आणि हा या वरांड्यामध्ये बेंच हे झोपण्याकरता बसण्याकरता असलेली जागा आहे. वज्रयान पंथाचं या ठिकाणी आगमन झालं त्यावेळी अशा प्रकारचा डोम स्तूप त्याची रचना केली गेली. म्हणजे पिंपाच्या आकारासारखा स्तूपाची निर्मिती केली आणि हा जो स्तूप आहे तो ह्या लेण्याच्या वरती हा आरूढ असायचा. कालांतरानं पावसाने तो घरंगळत खाली आलेला आहे. अशाच प्रकारचा स्तूप आपल्याला गांधारपाले लेणी महाड या ठिकाणी पाहायला मिळेल आणि चिपळूणमधील पन्हाळकाजे लेणी आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचा स्तूप, ज्याला डोम प्रकार म्हणतो आपण, तो पाहायला मिळेल. हा स्तूप आहे, डोम प्रकारचा आहे. या लेण्यावर असलेली ही वेदिका पट्टी आपण पाहत आहोत,
अशोककालीन.
मौर्यकालीन वेदिका पट्टी. आणि या लेण्यांचं बांधकाम हे सातवाहनकालीन इसवी सन पूर्व दुसरे ते सहावे शतक असा याचा कालखंड सांगितला जातो. हे काही सेल आहेत, या सेलमध्येही आपल्याला काही बेंचेस दिसत आहेत. हे एक विहार आहे, सुंदर देखणं असं त्याचं प्रवेशद्वार. सध्या ही लेणी भारतीय पुरातत्व अर्थात ई एस आयच्या अधिपत्याखाली आहे, आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडिया. अत्यंत सुंदर असं हे प्रवेशद्वार या विहाराचं.
या ठिकाणी काही बेंच आणि काही खोदकाम दिसतंय आपल्याला. ही भिक्खू निवास, काही सेल आहेत.
बॅक साईड तिकडे, आपण तिकडे बॅक साईड त्याच्या तिकडे तिकडे माणसं उभे.
हा एक वरांडा आहे. अशा प्रकारे पूर्वा पूर्वाभूमी एकंदर पंधरा लेण्यांचा समूह आणि पश्चिमाभूमिक चार लेण्यांचा समूह अशी एकूण एकोणीस लेणी एकोणीस लेणी या कोंडिविटे बुद्ध लेणीमध्ये आहेत. आपण एकोणीस लेण्यांची सफर या ठिकाणी घडून आणलेली आहे.